नेणार रे बुबा, डॅडा आपल्याला पण नेणार आहे.
पनवेलची येतं. पण पण अरे पनवेलची येतं. हम्म. चलो बाय.
तर गाईज तुम्ही खुशी बघू शकता तोंडावर, दाखवत नाही मला, पण मनात लड्डू फुटतो जर लड्डू.
पल पल पल.
मला पण जायचं फ्रेंड सोबत माझ्या.
तुझे कोण फ्रेंड्स आहेत पण? हे चाललेत फिरायला RAJASTHANला त्यांच्या फ्रेंडच्या सोबत. आणि जर माझ्यासोबत बोललो ना का एक दिवस कुठे या, त्यांना कंटाळा येतं. ते मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. बुबा इकडे ये, बुबा तिकडे नको जाऊस. तर सकाळी सकाळी मी बुबाला ब्रश करायला आणलंय
फुल घेतो, फुल घेतो, फुल घेतो.
आणि रोज बुबा ब्रश करते, पण आज काय माहिती काय झालं, आज बुबा ब्रशच नाही करत ना बच्चा. इकडे बघा बुबूचं काय चाललंय. फ्लावर देतो मी, घे. This is for you. Now say thanks to me, say thanks to me. कोण आहे का ही? आणि गाईज तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण झालंय सकाळी सकाळी. मस्त अशी थोडी थोडी थंडी पडली, मस्त कोवळं ऊन आहे, एकदम मस्त. काय
मला भीती वाटतं जायला.
का नाही गाडी इकडे येणार के? सायकल जाईल बघ खाली. कशाला बुबा, कशाला पण बसायची तुला सायकल मध्ये बसायचे का? थांब जरा, थांब थांब थांब, तुला बसवते मी.
मम्मा, आपण जाऊ. मम्मा, आपण लांब जायचं का पंढरपूरला?
कुठं?
पंढरपूरला.
पंढरपूरला.
हा.
ओ चप्पल पडली, थांब, ती पण चप्पल काढ, चल डिकीत ठेवते,
मी पण
चल डायरेक्ट खाली जायचा. थांब, हा ब्रश पकड तुझा, मला भीती वाटते बच्चा. खाली नको, आपण तिकडे जाऊ, चल तिकडे गाड्या येतात. काय झाला? नको का? नको खाली? <laughs> नको का खाली?
नको.
मग कुठे जायचा? आपल्या चांगलाच फिरू, चल.
मम्मा मला तिथे जायचे.
नको तिथं तिथं, चल ब्रश कर. ब्रश केला का तू?
मला तिथं.
हा नको करू तू ब्रश. शी आणि कुठले तो ब्रश फेकून दिला. काय आहे बुब्बा? मी ना तुला फिरवत ना, मी ना तुला फिरवत. मिम्मो तिकडे जा. बघू दे बुबू कशी चालवते गाडी. Very good very good. पुढे बघ, पुढे बघ, डायरेक्ट खाली जाशील बघ. तुला बोललं ना इथंच फिरव, तिकडे नको जाऊ बच्चा. चढव चढव चढव.
म्हातारी मिस करते.
हा तुझा खाऊ आहे, हा माझा.
हा. माझा नाही हे तुला भाऊ आहे तर.
हा तुझा खाऊ आहे बच्चा, हा माझा खाऊ आहे. बघू तू खातेस कराय.
हम्म.
तर गाईज इथे मी नाश्ता करायला घेतलाय ओव्हरनाईट ओट्स, आणि हा बुबूचा खाऊ आहे. बुबूला पण मी ओट्स बनवलेत, पण बुबू माझा खाऊ खातोय ना बच्चा. बघू चल आपण दोघी खाऊ.
हम्म.
हम्म how is it?
Yummy.
Is it yummy? Is it yummy?
हम्म.
How much? Hmm so yummy. हे कोण खाईल मग?
तू खायस.
तुझा खाऊ आहे बच्चा तो.
माझा नाही.
बघितलं काहीच कशी आहे बुबू? हम्म
मम्मी पाय पाय.
yummy yummy, healthy healthy with peanut butter.
Mamma माझा आहे हा तो फुलची
हम्म हम्म
तू फुलची.
नाही फोडणार मी घे. तुझा खाऊ कोण खायला हा बच्चा? बघू दे कसा असतो खाऊ.
हा.
खीर आहे बच्चा ती ओट्सची. हम्म this is also yummy. खाऊ बघ. हम्म
हम्म.
हम्म यम्मी आहे यम्मी.
मम्मा माझे खाऊ खाऊन बघ. थांबून काय तुम्ही.
तर गाईज आद्याचा नाश्ता करून झाला आणि आता आद्या करते आंघोळ. काय बच्चा शी गंदू गंदू.
मम्मा ना मी जाय गसतो आता माझे दुसरा दात येईल.
दुसरा दात कसा येईल तुझा?
येईल पण
नाही येणार. बघू दे, बघू दे दात. शी अजून चॉकलेट खा तो, अजून चॉकलेट खा.
येणार नवीन दात येणार माझा. नाही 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 नाही
नवीन दात नाही येणार तुला आता.
नाही नाही नाही.
जेव्हा तू जेव्हा तू आपल्या छोटी दीदीच्या एवढी होशील ना तेव्हा तुला दुसरे दात येतील. सेवन सिक्स टू सेवन इयर्सची होशील ना तेव्हा, समजला?
मम्मा या निप्पल. मम्मा दोन्ही पण आधी तुटलं.
हम्म. तूच घालवलं ना त्याचे रबर. बस बस काय नाही होणार, बस. घे ये चल पटकन.
मग थोडीशी मी तुला उभी लावून देतो, मी तुझी आंघोळ पण करतो.
माझ्या अंघोळ तू करतोस. आपल्या गाईजला सांगा आता मी मस्त आंघोळ करते बरं. मम्मा मम्मा माझी मस्त आंघोळ करते. Where is camera?
Mamma
मी बघा गाईजला सांगा आपल्या मी आंघोळ करते गाईज बरं आता.
गाय आता मी आंघोळ करते.
गाईज तिकडे आहेत आपले.
गाय आता मी आंघोळ करते. आता हे बघू शकता.
बस चल खाली, खाली बस. पाहिजे इकडं, पाहिजे इकडं.
गेला.
येस.
येस नाना
काय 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 थांब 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 एक मिनिट.
येस मम्मा मी खाणं झालं.
आता खाली बस, बस खाली तू. थोडासा
मम्मा.
हम्म, ये. थांब, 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 थांब. हा नाही झोंबत घे, नाही झोंबत घे, नाही झोंबत, नाही झोंबत, नाही झोंबत. ओ काय झालं, काय झालं? नाही गे, काय झालं? नाही काय झालं बच्चा? तोंडाला साबण नको लावायला. नाही झोंबत ना जास्त. काय नाही, काय नाही झालं, काय नाही झालं.
मम्मा, या बाटपने पण निघलं.
कानाला लावू दे.
त्या बाटप घे ना.
हो थांब, बस तू, बस बस तू बस. आता काय नाही होणार घे. टेन्शन नको घेऊ. पाणी हम्म, घे. काय नाही झालं का बच्चा? तू नीट राहतच ना आंघोळ करायला. घे चल आता खेळ बघ तुझी तू, खेळ खेळ बस. वा मस्त मस्त आंघोळ करतो माझी बच्चा. घे चल बस आता.
मम्मा, थोडंसं मला पाहिजे फेस वॉश अंगाला लावायला.
थांब थांब थांब, हो थांब. बॉडी वॉश होतोय, बॉडी वॉश आहे. बघू दे, बघू दे कशी आता बघ कशी माझी बच्चा मस्त एकदम क्लीन क्लीन झाली.
मम्मा, थोडंसं थोडीला मला अंगावर लावायला पाहिजे.
बस बस चल खाली आता, आता खाली बस. घे आता कुठे लावायला पाहिजे? मी इकडे लावला. बस चल आता मग बस. चल आता बाद झालं, चल
खेळतो खेळतो खेळतो. खेळू दे मला मम्मा, मला मग खेळू दे ना मला.
बाद झालं, चल आता. किती आंघोळ केलीस? ठीक आहे चल मग, बाय बाय.
Bye bye.
जास्त वेळ पाण्यात नको राहूस हा बच्चा, सर्दी होते.
हम्म.
तर गाईस इकडे बनवत घेतलं मी दुपारचं जेवण. तर आज दुपारच्या जेवणामध्ये आहे मच्छी. चला चल स्कूलला.
जाऊन देऊन आली बबल्यांच्या वरती गेलती ती.
कोणत्या दिले? अजयला करा.
चाचूंच्या आई.
कसली ताई? Bye bye.
Bye bye.
कुठे चालली तू?
कसं आले?
शाले.
नाही घेतली आज.
बाय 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 कर.
बाय.
अय शिकून या.
सांगू शकत नाही. टावेल देतो,
मला सांगताय तुम्ही, तू जा, काजल जा, दादा जा, मी नाही येणार.
टावेल दे ब्लॅक.
कुठं जेजूरला का?
हा, मी नाही.
नो नो नो, तुम्हाला यायलाच लागेल.
ती आहे ग्रीन, ती घे, ब्लू दे आतमधली.
कोणती कोणती? हे चाललेत फिरायला RAJASTHAN ला त्यांच्या फ्रेंडच्या सोबत. पाच सहा दिवसासाठी नाही तर डायरेक्ट दहा दिवसांसाठी. आणि जर माझ्यासोबत बोललं ना का एक दिवस कुठं या, त्यांना कंटाळा येतं.
नाही नाही
तेच. किती तारखेला परत येणार मग?
पंधरा सोळा वीस.
पंधरा सोळा नाही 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 बाई, चौदा तारखेपर्यंत या परत, तेरा तारखेपर्यंत.
ओके बघू. ते हरायला नाही यायला लागेल.
हम्म चौदाला आपल्याला जेजूरला यायचं ना पंधरा तारखेला, मग त्याच्या आधी या.
हा. हम्म. मी नाही तुझे दारू आहे ती.
हम्म. आता मग दारू तर नाही पेत, तर चहाच सही. कोण डॅडा आपल्याला नाही येत, फ्रेंड सोबत चालले डॅडाच्या.
हा, ते तिकडं ठेव पायाजवळ कोणत्या तरी पुरं बसल त्याच्या.
मला पाहिजे पाहिजे फ्रेंड. मला मला जायचं फ्रेंड सोबत.
ही कोणची बॅटरी
हो, हिला पण जायचे तुमच्या फ्रेंड सोबत.
मला पण जायचं फ्रेंड सोबत माझ्या.
तुझे कोण फ्रेंड्स आहेत पण?
याच्या पिशवीने ठेव ना. हा, ती नाही पुरं ठेवायला परल.
नको नाही भरायचं, लावल्यावर ना बरं तो पुरं घ्यायचं.
ही घ्यायची का तुला पुरं?
तुमच्या बॅगा कुठे राहतील मग?
बोल बाय, बोल बाय.
बॅगावरती पहिले बच्चा बाजूला
अच्छा वरती का?
अरे लोटली तर
राहू दे मग.
उघडताना धर हो.
उघडतच नाही. तिथं काय चालले मग चाव्या नसेल.
चावी मला नाही माहिती कुठे
हा टाकले का, बघले का?
टाकले.
मी पण येतो आमच्या फ्रेंड सोबत. नाही
एक हजार रुपये घे पप्पा कोणा. किती?
दे हजार रुपये दे. कॅमेरा
आद्या एक हजार रुपये घे. एक हजार रुपये घे.
घे चल.
का नाही.
काय नाही आमच्या का नाही का
काय नाही, एक नंबर खोटे.
तो गेला. चल बच्चा बाय.
चालला डॅडा.
आई कुठे गेली?
तुला आहे जागा तुझ्या शिवून कर म्हणे.
पाय पडून तर
मला मला फुकट नेला तरी चालणार नाही का?
काय भूत आहे का? भूत आहे ना.
मला तसा पेराचा बोलला ना मला दररोज.
कर मग.
करमल करमल त्याचं पण घरापुढं बायकोला टाकून चालले तर.
चल बच्चा चल
तर गाईज तुम्ही खुशी बघू शकता तोंडावर, दाखवत नाही मला, पण अली मनात लड्डू फुटतो तुझ्या लड्डू.
पल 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 लड्डू पल.
हा लड्डू फुटतो तुझ्या मनात. हा
लड्डू विड्डू काय फुटत नाही, मी चाललो.
अरे चल.
हा
जग्यांच्या भाऊंची
आपाव सांगते.
काय
काजल म्हणतोय ये दुसरी घेऊन तिकडून आपण नाही तुला सोडून चालला.
दादा.
ये घेऊन दुसरी. ए बुबा, डॅडा चालला तो टाकून, डॅडाच्या मागे लाग लाग डॅडाच्या माग.
नको येऊ ना, बस झाले.
एक एक दोन फार्मर ना आले. एक
बाय बाय कर दादा. खाऊ आणायचं, खाऊ जा रे तू पण.
ये सर्व जाऊ दे, मला जाऊ दे एकदाची.
मैं नहीं जाने दूंगी,
बाबा आपली युनियन किती मोठी आहे बघ.
मत जाओ ना.
हो
गाडी मागे रिवर्स मारेल नाही.
ए राहू दे, चल डॅडा येईल आप लवकरच. डॅडाला बाय बाय कर, चल आता.
ए आपण जेजुरीला जेजुरी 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 जेजुरी.
ए एक किशू घेऊ दे डॅडाला, एक एक किशू घे दे डॅडाला, जा डॅडाला एक किशू घे.
एक किशू घे जा, किशू घे जा पटकन.
ये
दादू खाऊ आणायचं नाही एवढ्या.
ए जा रे, एक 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 किशू घे डॅडाला.
माग माग करायचं बाबल्या.
हम्म. हम्म. चलो बाय. <laughs> ये नको.
आपण जाऊ घ्या आपण. डॅडा आपल्याला पण येणार आहे बुबा, डॅडा आपल्याला पण येणार आहे,
आलो आलो पनवेलची येत पण पण अरे पनवेलची येत.
डॅडा आपल्याला पण येणार आहे. थांब, आपण पण जाऊ घे फिरायला, आपल्याला पण येणार आहे डॅडा.
चलो चलो. अरे चल जाऊ दे,
अरे डॅडा लगेच येत आहे, दुकानावर चालले डॅडा.
दुकानावर आलो.
डॅडा तुला खाऊ आणायला चालले, खाऊ आणायला चालले, खाऊ आणायला चालले. शिवताईला घे ग. आई आई पडला पडला. अरे बुबू,
अरे बाबा याचे दुकानावर हा.
डॅडा खाऊ आणायला चालले, येईल डॅडा लगेच. येतोय डॅडा, येत येत येतोय डॅडा, येतोय, खाऊ आणायला चालले. कसला पंप?
चांगलेलं त्यांनी.
कुठे आहे पंप मग तो आता? थांब फोन करायला लागेल मग. झाली का बुबा तू नीट? अच्छा झाली का गप तू? ए बुबू
नाही झाली.
नाही झाली गप? मला तर आता गपच दिसतो तू. डॅडाने नाहीच नेली का शेवटी तुला?
तुम्ही नाही देऊन देणार.
बरोबर आहे, तुम्ही नाही नेऊन दिली ना. मी कधी ग डॅडा तुला नेत नव्हता तुझा.
तुला काय भाकरी वगैरे काय
हा
नाही नाही.
थांब, इथे काय लागलं तुझ्या?
पण तरी पण आपण येणार
काय लागलं बच्चा इथे काय लागले का तुझ्या?
कोणी पण नाही देत दादा डबल.
नाही. त्यांची नाव म्हणजे लिस्ट आले.
आपण जाऊ गे फिरायला पुढच्या महिन्यात, आपण जाऊ फिरायला. जेजूरला नाही जाणार मी, ते नाही आलं तर नाही येणार.
कशाला काय बघा बघा,
काय
आज मी ही बसवणार आहे,
काय?
ब्रेक वडी बसवणार आहे.
अच्छा,
दादा बसून नाही दिले, ही दग- दगड डोक्यात घालत
काय बोलतो मला समजत पण नाही, नीट बोल ना.
रिस्क.
हा, रिस्टार्ट.
गायस गायस बघा, ही ब्रेक वडा मी लावणार आहे सायकलला.
हम्म तुझा युट्यूब चॅनल कधी खोलणार आहेस तू?
काकानी पुढचं नाही उघड, तर मी हे दिसतं हे पुढचं ब्रेक त्याला गेले पाठचं.
मला खाऊ पाहिजे.
चला आज जाऊ, आज आम्ही सायकलला जाऊ.
कुठे खाऊ आहे? हे बच्चा, एरोप्लेन दिसला का तुला? आवाज येतोय
कधी दिसायला लगे
कुठे रे? आवाज येतोय.
गेला तो.
काय मध्ये मम्मा, काय मध्ये आवडते नसतं त्याला.
हम्म चला आपल्या गाईज ना बाय बाय कर. आजचा ब्लॉग आपण एंड करूयात इथेच.
तिथून मम्मा, तिथून क्लोनिंगला.
सकाळपासून खूप क्लिप्स घेतले, जास्त मोठा होईल ब्लॉग. बच्चा चला आपल्या गाईज ना बाय बाय कर. गाईज ना बाय बाय कर.
Bye bye.
तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. Bye bye.
Mamma, मग तू दाबव.